घरात कशा आलो घरात? आहे घरात. मी जाऊ दे होतो.
दरवाजाला
मी लावणार कडे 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 लावून घेऊया. नंतर माझ्या तोडतो ना
मी वाढकलं
कुठे नाही. तर माझ्या होई तर माझ्या होई ना
होई ना,
आता पटकन भाड तुम्ही एवढा तो गाव
बघूया आज काय कामं चालली आहेत गावाला.
झाड पण उडून काय करायचं बरोबर बघू.
छोट्या देवांश, आजी काय करते सांग?
काय काय नाही
काय नाही, चला आपण बघूया आजी काय करते.
काम करते.
सगळं गवत एकत्र केलंय आणि
पुढे
आता गवत सगळं एकत्र करून आता हा रान
दंडी दोन
जाळलाय. मस्त गवत काढल्यावरती मस्त रस्ता आपला क्लिअर चालण्यासाठी. हा इथला आणि हा आहे इथला.
बस. हम्म.
हो, आता हा पेटत जाणार की काय?
हम्म.
कुठे पेटणार?
ते त्यासोबत मागा भेटे ना का?
पूर्ण पेटणार आहे?
हं.
पुढे नाही ना जाणार?
पुढे नाही काही जाणार आहे.
हा सगळा सगळा रान हा जळून जाणार.
रान ना आमचाच आहे ना का? हो, आमचा मागा बेना तरी होत ना. काय तर नाकूड पाट नाकू नाकूडपाट आणून तर मग बेना होता ना निर्मळ मेरेने मेरा धरा
मस्त आता तुला खेळायला जागा होणार देवांश इथे सगळं.
खेळू इकडे येता येता आता जाणार म्हणून आम्ही जाणार म्हणून आमच्या घरी.
<laughs>
नंतर मग केळी भेटत
हे हा इथे खिळे आहेत हा,
हम्म.
सावकाश.
खेळत.
चौकाता
हम्म.
उभा कसा राहिला असा?
तू चला उभा राहून पडशील.
खाली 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 खाली, सावकाश सावकाश सावकाश.
चिटशीत.
उघड तरी लावली
तुला याची पिपाणी बनवता येते? पिपाणी, पिपाणी बनवता येते तुला ह्याची?
पाणी म्हणजे
पिपाणी, पिपाणी वाजवायची पिपाणी.
सुट्टी म्हणून दे बरं.
हा थांबा बघूया, ट्राय करूया.
या पण तिथं पण ते पाणी
काकूला येते काय पिपाणी?
काय
पहिले नाही का लहानपणी बनवायचं पिपाणी?
नाही, कसली कसली
अशी पानाची आपण एक घेऊया पान. हे हे एक ह्याच झाड आहे ना काकू?
हा.
हा, भेंडी.
भेंडी.
हा.
अय छोट्या, काय करता? डोळ्यात गेलं. हे घे घे घे.
हा, पेटलाच नाही. खूप आला तिथून.
हे बघ, हे पान घेऊया आपण,
वारा सुटला ना मग परत
हा.
छोटस पान घेऊया आणि
जितका आहे ना वारा सुटला तर झाला असता.
पानाची पिपाणी लहानपणी बनवायचो ना,
ही बरणी होतं तेव्हा ना.
आता आठवत नाहीये, बघूया.
काय होतं तर मी लहान लहान होतं तेव्हा ना.
त्याला ना आवाज पण यायचा बनवल्यावरती त्याच्यातून.
आणि मग
छोटीशी पानाची पिपाणी. <laughs>
छोटी बाप ही बनी असती किती या ते.
नाही रे, आवाज नाही येत.
मी बघू इथं येऊ.
बनव, दुसरी बनवून बघूया.
मी बघू हे नो काय दुती.
नमस्कार दीप. दुसरी बनवूया.
हे ती बन. ए
तुला इथे बनवता?
आई.
हो, थोडा दूर आला. तेव्हा तेव्हा कसं फटाफट जळत आहे. सगळा रान पूर्ण जाळून टाकणार आहे आता इकडचा.
इकडे फटाकडे आहे. द्यायची बॉम्ब बॉम्ब
कसे आहात? ठीक आहे.
बॉम्ब.
काय काय पाठवलं हे?
ए बाबा, आला आवाज. हे बघ, आला आवाज.
हा, ती ठेपी ती. हा हा.
<laughs> लहानपणीची पिपाणी बनवली आहे आणि आता ह्याच्यातून मस्त आवाज येतोय. थांबेल तर बस. तुला वाजवता यायला पाहिजे हा? पकड अशी घट्ट. थांब, दुसरी बनवते मी. हे भेंडीचं झाड आहे. ह्याला भेंडीचं झाड बोलतात. ए नाही येते, सोडलंस तू, थांब. <clears throat> Kankavli fish मार्केटचा व्हिडिओ बनवायचा. अच्छा, मी नाही, कणकवलीला नाहीये मी आता, खारेपाटणला आहे ना.
जेवण कधी जेवण जेवण
हे बाबा, <laughs> तुला वाजवता नाही, शी घाण करून टाकलंस तू.
नाही.
थांब, दुसरं बनवूया. तू पकडलंस नाही व्यवस्थित. आम्ही जेव्हा छोटे होतो ना, तेव्हा ह्याची पिपाणी बनवायचो. पूर्ण पानांची वाट लागायची. धूर वाढतोय सगळीकडे, धूर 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 झालंय. कणकवली जवळ आहे ना? कणकवली इथून एवढ्या जवळ नाहीये, असेल 10-12 किलोमीटर हो असेल. मगाशी मस्त बनली होती. बघूया परत एकदा ट्राय करून. आता नाही बनत आहे, मगाशी मस्त बनली होती. थोडा थोडा आवाज येतोय. <laughs>
नंगरा ना किती वला नाही ना.
हे झाला विजला.
हा वला सुकला नाही अजून ना.
थांब थांब थांब, बाबा असं पकड आणि
सुकला की जाय तर सुकला ना.
हलका फूक. मी आलो. अच्छा, देवाचा रोपण महोत्सव शूट करायला. अच्छा, येते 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 आवाज येते. येऊ का काढायला?
नको काढू कशा काही वाटेवर म्हणून
ए तू व्यवस्थित पकड, तिला हे केलंस तू. का हा येतोय ना हळूहळू आवाज येतोय ना, येतोय ना? बनवलीच आहे मी तशी.
जरा गेला परपर <laughs> लय गार ना.
थोडासा गेला, ओला असेल ना
वला आहे जुता
त्याचा. सुक्या
सुकत तावून जायच मग सुकला की जात. आता सुकत ता आता जरा होरपाळला आहे ना तसं सुकत मरत मग 2 दिवसांनी चांगला जळत करता करता.
हम्म.
बनव ते काहीतरी बनव काहीतरी बनव हे बनव
हे बघ याच्यातून आला.
पण बनव आता चांगला आवाज
नाही हे बघ.
<laughs>
<laughs>
हम्म.
हे बघ, ह्याच्यातूनच आवाज येतो, ह्याच झाडाच्या पानातून आवाज येतो.
हो.
खात दैव.
हे घे, हळूहळू वाजव. थांब, असं पकड, असं पकड, असं पकड ना आधी. हा बघा, सोडलंच ते. असं पकड, हळूहळू हा फूक मार.
पकडून ठेव, पकडून ठेव, पकडून ठेव. पकड पकड पकड. अरे पकड. अरे हे हातात तर पकड, हातात पकड. हा चल आपण आता तिकडे जाऊया. चल आजीला मदत करूया गवत काढायला. थांब तू इथेच थांब, तू नको येऊ.
मी येते.
हे हलवू नकोस हा, हे इथेच राहू दे.
मी आता
मी जाते आता रान उपटून काढायला.
दा दुसरा दान
कमर खसके रान उपटणे.
दान
सुकलेलं काढते की कसलं काढते? सगळं काढायचंय?
ह्या रान किती हा
हे कसलं आहे? हे काय आहे?
ती रानच सगळं आहे का?
हे सगळं काढायचं आहे ना?
हा किती येत ना टाकलंय काय टाकलंय.
या जरा पण दान ना कुठं मी आपण ये पण दान म्हणून
हम्म
पूर्ण उपटून निघाले तर ते खालती राहत नाही ना, नंतर परत उगवत.
हम्म हम्म.
मी
तसं आता परत उगवणार नाही ना उन्हामध्ये,
इकडे वाट
आता नाही, आता ना मग आता ही वाट बी नाही होणार आता ना, आता नाही उगवणार, पुन्हा नाही उगवत.
उन्हामध्ये.
आता पुढला पाऊस पडत तवा.
आवाज पाहत पाहत
उपट उपट. मग मोठी ताकद हवी.
त्याला सुगंध आहे ना.
हा मोठी ताकद हवी म्हणता.
मोठी ताकद बघूया किती आहे देवांशला.
हम्म मोठी ताकद हवी म्हणता.
फाड.
तुझी आई आता मोठी ताकद करून काम करता ना.
कोण?
घेतली आऊस म्हणतर मम्मी.
हो, तुझी मम्मा किती काम करते ना रे.
मोठी मोठी ताकद काढता ना.
मी पण मोठी
हो.
मी बोलली टाकून.
हम्म हम्म
<laughs> पडला.
हम्म.
हे आपण हे काढलं की मस्त इथे आपल्याला चालायला जायला जागा मिळणार.
हो मग म्हणून
म्हणून वाक्य
हो, एवढा मोठा.
सगळं सपाट करून टाकायचं आता इथे.
इकडे फेकून दे. डोक्यावर फेकले तुला.
काय तर तुमच्या तात्यांच्या घराच्या पाठीमागे तसाच होता, असा थोडा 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 काढून मग तर ह्या केले झाला मोठा मोठा. अशी गाग होती, अशी असा रान होता काय त्या घराच्या पाठीमागं. आता कपडे काय घातलं असे ना, नुसते घातलं ते ना. हा मशीन आण, मशीन आण. त्या तिकडे जाऊ नको, हात घालीत चल.
ए, तिकडे नको जाऊ, इकडे ये.
नको जाऊ तिकडे, मशीन आहे. हा मशीन. हा आम्ही घरात आहोत, जरा जा तिकडे ते मग राहू. चल, चला. इथे मशीन काकाला आणून ठेवला नाही तुझ्या.
गवत कापायची मशीन आणले. हा.
मशीनवाला कधी येतो आता सांगत तुला आहे.
गवत कापायची.
हा गवत कापू दे नेत्या आमच्या मावशीच्या पोरग्या.
हा.
त्या नेत्या तर कधी येत बा, सगळी कापताय ना लोकांची, टाइम नाही. एवढा तरी जरा तरी झाला खाली खाली घातला, गाठ झाली होती.
हा बघ करांदा.
एका एका लाव हम्म.
करांदा करांदा. करांदा. कडू लागतो ना हा? गोड नाही लागत ना हे?
काय माहित नाही. हम्म.
कडू लागतो ना, उपवासाला चालतच नाही.
हम्म. हम्म.
हे हे बघ, जा घेऊन जा. हे झाड आहे का इथे?
हा.
झाड आहे करंद्याचं.
झाड असत कडू होत, झाड आहात खाली.
ते खूप कडू लागतात.
पडलं तर.
पण हे औषधी असतात ते खाल्लं तर.
काय माहिती औषध कसा.
म्हणजे चांगले असतात ना त्याच्यामध्ये.
<laughs> काय माहित.
पहिले नाही का उपवासाला उकडून खायचे नाही?
हो, तो गोड करा.
गोड गोड करंदी दोन प्रकारे असतात.
हो. हो, दोन प्रकार. तर काय होतं मग, हत गोड होत नाही खळ्यात.
गोड करंदी आणि मग ते म्हणजे कडू नाही लागत मग ते?
बघ उकडून कसं गोड लागत त्या.
ते अगं ते आपण हे काटेकंद नाही करत काय ग?
नाही बाई, इकडे होईतच नाही, केलदी खातात.
हा.
हम्म.
हा.
केलदी खातात.
चला झालं.
हम्म. झालं मरून.
तू पण टाकू त्याच्यात.
हं.
चलो निकलेश, चलो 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 चलो.
बोललो कोयती आणू, कोयत्यान मग कोयती आणू.
होय, ती ना बारीक कोयती अशी उडवायची फटाफट आहे ना आपल्याकडे.
टाकते. हम्म, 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 हम्म,
मग संध्याकाळ उडवून टाकूया आपण.
हम्म. या ना तिकडं उडवत आहे.
कुठे?
तिथं काजीच्या खाली आहे
कुठे?
तिथं काजीच्या खाली आहे तात्या घराच्या खाली टाकी जवळ संडासच्या जवळ.
हा, आपणच काढायचं ना.
हिलू कोण काढणार आम्ही?
अच्छा हा, तिथे इथे खाली ना
हो हो. हम्म.
काढूया आपण. चल चल,
तर थोडा थोडा काढलेला आहे ना, थोडा थोडा काढलंय, तर थोडासा काढलाय का त्याचे होता
थांब
शेगलाने शेगलाने बोलले थांब, हात नको लाव.
थांब, चालू आहे ते.
एक कांडी कुठे हा
चल, कशा धरून काय करणार आहेस?
नको बाबा, नको पाडशी तू
थांब थांब, पाडशील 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 पाडशील. पिल्लू पिल्लू पिल्लू, छोड पिल्लू छोड.
पाडशील.
हा पकडू, हळूहळू पकड.
आता
आता
की
अरे अरे अरे, हळूहळू हळू.
हळू पकडून ना मी, हळूच पकडून ना मी, जगूच पकडणार मी.
बघा घट्ट पकड.
ते पकडे.
हे इथे पण साफ करायचंय खाली.
हो, खाली कलबा लावलेत ना.
काय काय थाप करूया.
सकाळचं लवकर ऊन पडायच्या आधी करूया आणि मग संध्याकाळ जरा सावली पडली की करूया.
हम्म,
उद्या उद्या करूया, उद्या. आज संध्याकाळी काय करायचंय? आज जेवण बनवायचं ना आज.
जेवण बनवता.
मैं पकड़ी हो मी पडणार नाही.
ते आणि इकडे बघू हे छोट्या, आणि इकडे ते चालू आहे. आता मी पडली असती तर मग पडली असती तर.
ते कॅमेरा कॅमेरा ना, कॅमेरा कॅमेरा पकड मी ठेवलं तिकडे ठेवलं.
थांब थांब थांब, ते आता खोलायचं नाही आता इथे थोडं. आता जाऊया, चला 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 चला, आता जाऊया.
मी पकड.
अरे थांब, पकडायचं नाहीये ते, थांब. ए बाळा, ते बाबा तिथे त्याच्यामध्ये व्हिडिओ चालू आहे ना, हे बघ चालू आहे त्याच्यामध्ये व्हिडिओ, सगळे बघतायत तुला, सगळी माणसं ह्याच्यामध्ये बघतायत तुला, माहितीये का?
मी बघ देवान देवान बघ न बघ बघ देवान देवान.
देवन देवन बघतो. <laughs>
हे मी दाखव मी
इथे हा, इथे आपण हम्माला आणूया, पण हम्माला बघणार कोण?
मी बघेन.
तू बघेन, तू तुझ्या तिकडे गावाला असणार. तुझ्याकडे हम्मा आहे तिकडे? कोणती हम्मा आहे?
गाय माहीत.
म्हैस पण आहे? मला दाखवशील?
मी येऊ का तुझ्या गावाला?
नाव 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 सांग.
मला घेऊन जाशील ना? घेऊन जाशील ना मला? मला काय कोणती कोणती हम्मा दाखवशील?
मुकुटी पण दाखव. भांतांच्या जुन्या गोईची दाखव.
कुठली कुठली?
जुन्या गोय, जुनं गोय ना काय हो ना.
नाही, मला नाही कळत. मला हम्मा माहीत नाही ना अजून. तू दाखवशील ना मला हम्मा?
माहिती ना. हा, नाही नाव नाही, नाव नाही दिलं.
कुठली हम्मा दाखवशील मला?
मी नाव नाव काही काम आहे माहिती दादा.
हम्म. कुठली कुठली हम्मा आहे? बैल हम्मा आहे, गाय हम्मा आहे, म्हैस हम्मा आहे.
सगळे हो नंतरकडं गोकुळ पण.
काय?
गोकुळ.
गोकुळ?
गोकुळ ना काय?
नाही.
बै ना काय बै?
बैल. बैल.
म्हणजे त्याचं नाव काय सांगू? गोकुळ.
अच्छा, त्याचं नाव काय आहे?
गोकुळ.
गोकुई. गोकुळ. गोकुळ.
हम्म.
आणि गायचं नाव काय?
गुड्डी गुड्डी.
गुड्डी. आणि म्हैसचं नाव काय आहे?
बंटी.
बंटी. अरे म्हैस आहे का रेडा आहे?
<laughs> येते नाही लो.
<laughs>
गाय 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 बुड्डू गाय तो काय दोन गाय.
दोन गाय आहेत. हम्म.
दोन गाय, एक गाय आणि एक चांगली भांडी गाई.
तुला तुला आवडते हम्मा? हम्मा आवडते?
मायकुटी नाही आवडत.
काय नाही आवडत?
मायकुटी बाई.
मारकुटी गाय.
मायकुटी काळी ती.
काळी मारकुटी आहे.
आणि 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 मांडी नाही गाई डग मे.
काय? मांडी.
गाय. गाय ना गायत, गाय ना गायत.
काय गाय?
बंदे घातली ते बय.
हा, गाय आणि बैल ना? काय?
गाय नि बय होय.
हम्म.
गाढव गाढव मामा दा गाडवीन गाढव गाढव गाडवीन.
असं नाही बोलायचं.
कथा.
बॅड बॅड नाही बोलायचं.
गाढव गाडवीन.
अ.
कसं बोलत गाढव गाडवीन पॅन पॅनांचं गाव नाव मला पॅनी बघू त्यांना मला.
<laughs> चल इथे बघूया काय आहे.
पॅनी की इकडं ते ना.
अबोली.
इकडं भाई ते
हे बघ, अबोलीचं झाड.
अब्बा इथं खाय अब्बा अब्बा इथे पॅन.
मिरची पण आहे. ए, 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 लटकू नको त्याला, तुटेल.
मोठी पण मिळालीच नाही तर तिथे मिळाल ह्या नाही.
हे आहे अबोलीचं झाड.
तर मी काय ती बनवत देत दी बनवू देते.
हे बघ अबोली अबोली आणि मिरची. ते पुढे मिरची पण आहे.
खाऊ नको, तिखट.
हा लय मिरची तिखट हा. हो मिरची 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 मिरची, छोट्या छोट्या मिरच्या.
खाय, खाऊ नको.
<laughs> एक टाकली तरी पण पुरेशी आहे जेवणामध्ये.
तो काढून टाक मग, तिखट.
तिखट आहे हा. नको काढू, नको काढू, हात लावू नको, तिखट लागेल. लावशील कुठेतरी हात.
इकडे एकदम बनवत आहे.
चल ये, चल ये,
नाही, मी तोटी बनवते. नको लहान येतं तेव्हा तू लहान होतं तेव्हा मी तोटी बनवते.
चल ये. आजचं गवत काढायचं काम झालंय
मी
आणि आता सळसळून भूक लागले.
लहान होतो तेव्हा, मी लहान होतो तेव्हा मम्मी मम्मी मी लहान होतो तेव्हा तो मी ती तोटी बनवते. मम्मी लहान होतो तेव्हा ती तोटी बनवते.
झेंडूचं झाड. Return to home. भरपूर भूक लागले, आता मस्त ताणायचं. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट लाईव्हमध्ये आणि माझे नवीन नवीन ब्लॉग्स असे जरा माझ्या लाईव्हला. बाय.